R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया, कंटिन्यू करा. मच्छीला तर लोकनगरीला मच्छीचा धंदा आहे, माझ्या मित्राचा आहे. तर तुम्हाला गेल्यावर तिथे दाखवतो मी काय काय. आता माझ्या मित्राच्या मच्छीच्या दुकानावर आणि तुम्ही बघू शकता हा माझा लंगोटी मित्र आहे.
तुझ्या आईला मला
हे बघा, लहानपणीचा मित्र आहे. त्या त्याच्याकडून मी वाव घेतली आहे.
किती एक पाव
त्याला फोन करून सांगितलं, हे बघ
तू सांगितलं जाणार नाहीस का वर?
वाम घ्यायला लावले. आणि हे आमचे वसतचे भाऊजी आहेत. भाऊजी आहे करा भाऊजी.
कोणी असं म्हणा माहिती
ते मच्छी कापायला ठेवलं त्यांना भाऊजींना
मदत करायला असं बोल.
मदत करायला.
बघा किती मोठं झालं.
बघा किती काय काय मच्छी आहे त्याच्याकडे.
तरी सांग.
हे हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बागडा आहे,
कोलंबी, बोंबील.
इथे कोलंबी आहे, हे कोलबी, हे बोंबील. चला भेटूया. तर गायज तुम्ही बघू शकता माझी मामी तुम्हाला आता मी दाखवणार आहे. बारकूपाड्यातून नाता असा आहे मामी आणि कानसाईवरून नाता आहे मावशी.
तुला बायकोला फोटो दाखवतो का काय?
बघा माझी मामी बघा कशी भाकरी पुसते. हा टाइम कुठला आहे तुम्हाला सांगू का? बारा वाजून बारा मिनटं, बारा बारा. मामी कशी भाकरी पुसते बघा दुपारच्या टायमाला पण.
कोण आहे? बायको का?
मामी काय बोलू शकते अजून भाकरीबद्दल?
नाही बाबा, काय नाही बाबा, नाही मामाला नाही लागत.
मामाला भाकरी लागतात वगैरे काय असं तसं.
मामाला काय पण चालतं. ही माझ्या लेकांची सोय चालली.
तुमच्या लेकांचं नाव एकाचं ऋषिकेश आणि एकाचं ओम.
अजून काय?
किती भाकरी लागतात मामी?
हं? आम्हाला का आठ.
आठ भाकरी लागतात. पण सकाळी पण पुसते ना तू
सकाळी त्यांच्या डब्यात पुरती.
डब्यापुरती का? चल मग. तर आज शाळेत समीक्षा मुलगी आहे ना, ती कशी येईल बघा तिच्या खास मैत्रिणी बरोबर.
आल्या का तुम्ही? खास मैत्रिणी ना तुम्ही?
गौरी पण आहे.
चला मग बसा आता लवकर गाडीमध्ये.
किती बसू?
गाईज, मी माझा व्हिडिओ आज इथेच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जय एकविरा. Good night, bye bye.